अक्कलकोट तालुक्यातील हंजगी गावात शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी गावाच्या लगत असलेल्या प्राथमिक शाळेजवळ मुन्नाभाई शेख यांची वस्ती आहे मुन्नाभाई शेख हे अल्पभूधारक गरीब शेतकरी असून शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालनाचा व्यवसाय करत होते चोरांनी त्यांच्या सर्व शेळ्या चोरून नेल्या तसेच चार लहान पिल्लांना तिथेच गोठ्यामध्ये मारून टाकले यामुळे हंजगी आणि परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे यापूर्वी इंगळगे येथील शेतकरी श्रीशैल घोडके यांच्या शेतातूनही वीस शेळ्या चोरीला गेल्या होत्या त्याचा तपास आजपर्यंत पोलीस लावू शकले नाही एक तर शेतकरी झालेल्या अतिवृष्टीमुळे बेजार झाला आहे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तर दुसरीकडे जोड व्यवसाय सुद्धा कोलमडला आहे अशी दयनीय अवस्था शेतकऱ्यांची झाल्यामुळे पंचक्रोशीमधून हळहळ व्यक्त होत आहे चॅनल ए जी न्यूज संपादक अंबादास गज्ज या चॅनल लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव